आणि पावसाला काही प्रमाणात नाही मित्रांनो, आता भरपूर पाऊस आहे. हे किरणच्या घरी जायचं आता बघू त्यांच्या शेतीमध्ये काय काय केलंय पिकं ते तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही बरंच दिवसानंतर, कारण शेजारी करायला दिली सगळी शेती नाही का त्यांनी. बरंच क्षेत्र आहे 20-22 बिघ्याचा. चाललोय मित्रांनो. मित्रांनो आता घर तिथं जवळ पोहोचलं का मग तुम्हाला आता व्हिडिओ दाखवू बरं का मित्रांनो. मित्रांनो हे गंगा गोदावरी घाट आहे बरं का मित्रांनो. हे लाखलगाव क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र. आणि हा जो पूल आहे ना मित्रांनो, जनार्दन स्वामींचा पूल आहे.
इथं उत्तर दक्षिणी वाहिनी, उत्तर दक्षिणी वाहिनी, उत्तर दक्षिण वाहिनी.
इथं खाली बघा मित्रांनो. मित्रांनो हे पवित्र असं स्थान आहे, दक्षिण उत्तर वाहिनी नदी गंगा गोदावरी. बघा मित्रांनो खूप मोठं पात्र आहे आणि दोन्ही साईड ना असं पाणी वगैरे चालूच आहे मित्रांनो भरपूर. आणि खोल पण बघा किती खोल आहे, बघा किती खोल आहे मित्रांनो. इथं असं मध्ये खडक वगैरे म्हणजे दोन असे तुटक पात्र तयार होत आहे. असं निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. आणि ते पिकअप मध्ये ना मित्रांनो ते तिथं मुळे वगैरे धुवायचं काम चालू आहे बा. एवढं स्पष्ट दिसणार नाही पण थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केला मी या व्हिडिओमध्ये नाही का. आणि हे गंगा गोदावरी मातेचं लाखलगाव म्हणून स्थान आहे आणि खूप जोरात पाऊस आला मित्रांनो बघा. आणि माझे मित्र पण थोडेसे म्हणते घाई झाली म्हणून, आता त्यांनी पण गाडी वगैरे काढली आता खूप मोठ्या. आता मित्रांनो याचं त्रिफोली आलोय आम्ही आणि बघा असं बंगल्यांची वगैरे बरेच कामं चालू आहे. किरणच्या घरी चाललो आता. आणि इकडं ज्यावेळेस गोदावरीला पूर येतो ना मित्रांनो तेव्हा इथपर्यंत पाणी राहतं बरं का, इथपर्यंत पाणी येतं. साधारण 1.5 किलोमीटरचा हा अंतर आहे. इकडं मका वगैरे नारळाची झाडं वगैरे असं दाखवत दाखवत चालू आहे तुम्हाला निसर्गाचा आनंद देत. अजून काय थोडंसं अंतर राहिलं, अजून 5-1 मिनिटाचं, त्याच्यानंतर पोहोचू आपण नाही का घरी. त्यांचं जुनं घर वगैरे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे जे घर आहे ना मित्रांनो, हे गंगे काठी बरं का. आणि साधारण 30-30 वर्षापासून इथं राहत हे काठीवाडी म्हणून आहे. यांच्या म्हशी वगैरेच खूप आहे बरं का, गिरगाई पण खूप राहत आहे. असं छपरामध्ये राहत आहे, एकदम पक्काट घर नाही राहत त्यांच्याकडे. आता छपराचं पाल्यापाचोळ्याचं जे घर राहतं त्याच्यावरून ताडपत्री वगैरे टाकून कागद टाकून त्याच्यामध्ये ते निवास करत राहतात. आता 30 वर्षापासून राहतात मित्रांनो. शेवटी मित्रांनो पोचलोय किरणच्या घरी. आणि बघा इकडच्या साईडला बाथरूम वगैरे, सीताफळीचं झाड आहे. सीताफळ पण लागलेलं बरं का बा, मस्त सीताफळ वगैरे लागलेले आहे त्याला. इकडच्या साईडला पेरू वगैरे पण लागले, छोटे अजून पेरू, पेरूचे झाडं वगैरे असं बरंच काही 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 इकडं. तिकडं रामफळीचं आहे. आणि हे जुनं घर आहे मित्रांनो. इकडं तुळस वगैरे. हे गवत एवढं वाढलं वाट्यावरती ना, काय प्रमाण नाही त्याला. आता किरण थांबलाय तिकडे नेमका. हे खाता वगैरे केलेले, जुनी पद्धत नाही का त्याच्यामध्ये. आता घरात जायचं का नाही? आता किरणला म्हटलंय घरात जायचं का नाही, किरण म्हणतो थांब अजून. त्याच्या साईडला आंब्याचे झाड वगैरे, सागाचं एक पण झाड आहे आणि इकडं बेलाचं झाड आहे. काँग्रेस एवढा वाढला ना वाट्यावरती, किती काँग्रेस आहे बघा. मोटर वगैरे काढून ठेवलेली आहे नदीला पूर वगैरे येतो त्याच्यामुळं. आणि असे खतं वगैरे, जुने कापडं वगैरे तसेच ठेवलेले त्यांनी. ते घर पडलंय मित्रांनो, म्हणजे पावसाच एवढा होतो ना या साईडला, त्याच्यामुळं घर वगैरे पडलंय. आणि ते डाळी वगैरे, सोयाबीन वगैरे पहिले इथंच राहायचे ते, पण आता ते तिकडं दुसरी गेले राहायला. आणि बघा हे पत्र्याची पेटी वगैरे असं बरंच साहित्य. आणि बघा भिंत पडली, आतमध्ये जायला सुद्धा रस्ता नाही. तर मोठं घर आहे 30 बाय 40चं, त्यांचंवालं शिराई वगैरे असं कुऱ्हाड वगैरे असे ठेवले. बघा इकडनं आपल्याला बांधानं जायचं आहे आता. इकडच्या साईडनं तसं खाली खाली चालत जायचं, तिकडनं चालत आलो आपण इकडच्या वरच्या साईडनं त्या मध्य भागापर्यंत आलो. आणि किरण भाऊ चालले आता पुढं. ते 40 बिघे सोयाबीन आहे मित्रांनो बघा. आणि शेजारी ऊस वगैरे, गवत वगैरे खूप आहे मित्रांनो. <laughs> मित्रांनो पकाना गवत आहे इकडं, खूप गवत आहे. आता चालत चालत आलो इकडं. बघा किती सोयाबीन वगैरे, मका, भरपूर मोठं क्षेत्र आहे मित्रांनो. त्या टप्प्यापासून तिकडून त्या टप्प्यापासून आलोय, ते तिकडचं जे टप्पा आहे ना ते तिकडचा तिकडून इकडं आलोय मित्रांनो चालत चालत. केवढा मोठं क्षेत्र आहे पाहिला का, सगळं सोयाबीन. थोडासा ऊस दिसला 20 एक गुंठे. आणि इकडं पुढं सगळे सोयाबीनच सोयाबीन मित्रांनो. शेजारी पण मका वगैरे.
40 बिघे म्हणजे 20 एकर क्षेत्र आहे मित्रांनो हे सगळं. आणि अडचण एवढी खूप मित्रांनो वा. आणि आता हे पुढं जर आलं ना ही गंगा गोदावरी बघा, इकडे गंगा गोदावरी मस्तपैकी मस्त दर्शन झालं एकदम. आणि इथून आता खाली जायचे. आता किरण भाऊ चालली आमच्या खाली, थोडीशी अडचणच आहे जंगलासारखं, पण का हो स्लिप झाले का मित्रांनो? एवढं डेंजर वातावरण आहे बा, जंगलासारखं एकदम. तर खाली चालत चालत जायचं म्हटलं अवघडच आहे, पण आता जाऊ आपण, तुम्हाला दर्शन वगैरे करून देऊ गंगा मातेचं. हे बघा कसे झाड वगैरे कसे एकदम मोठाले झाड आहे इथं हे बघा. आणि आपण जिथून आलो ना तो हा परिसर आहे बा, इथून आलो मित्रांनो आपण इथल्या साईडनं. आणि गंगा गोदावरी आहे बघा, ही गंगा गोदावरी. आता थोडंसं पाणी कमी आहे, कमी झालं बऱ्याच प्रमाणात, नाही तर पूर वगैरे आला ना तर पूर्ण. आता हे शेत तुम्हाला दाखवलं तर ते शेतात पाणी वगैरे राहतं जास्त पूर जर झालं तर. किरण भाऊ आहे का? मला वाटलं किरण भाऊ गेलं, मी पुढच्या साईडला गेले ते आता बघा. आणि हे कसलं झाड आहे हो? हे करंजीचं झाड आहे. हे बघा केवढं मोठं मोठं आळू आहे मित्रांनो. हे आळूचं झाड एवढं बघितलंय का तुम्ही कधी? बघा किती मोठं आळूचं झाड आहे. आणि हे झाड बघा ना मित्रांनो, एकदम मोठमोठे झाड आहे बरं का. याने काय होतं मित्रांनो, आता समजा तिकडून पूर आला नदीला तर असं वावर वगैरे खंगळून जाते ना, हे झाड असल्यामुळं काय होतं म्हणजे माती निघत नाही, म्हणजे माती खंगळत नाही त्या झाडामुळं. मग झाडं पाहिजेच मित्रांनो असे. आता किरण भाऊ तिकडे गेले समोर साईडला, त्यांनी जलपरी वगैरे टाकली होती ना. आणि झाड बघा, आळूचे केवढले झाड आहे बघा मित्रांनो. हे इथं म्हणजे ना एक माणूस झोपेल एवढं आळूचं पान आहे बघा. त्या तुम्हाला दाखवतो आता. हे बघा केवढं मोठं झाड आहे एकदम, म्हणजे ते किती मोठे होऊ शकतात बघा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केलाय, सर मोठं एकदम बघा. त्याला भरपूर पालं वगैरे एकदम मोठा आहे. आमच्या मोबाईलचा कॅमेरा सुद्धा कमी पडेल. बघा केवढं मोठं झाड वगैरे, एकदम मोठं झाड आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा बरं का, लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करत चला मित्रांनो. मित्रांनो ही गंगा गोदावरी आणि ते समोर जे टिप वगैरे ठेवले ना मित्रांनो, ते कशाचे माहिती का? ते पाईपलाईन दिसते का तुम्हाला? हे जलपरी वगैरे मोटरी बरं का मित्रांनो. या हे सगळ्या इकडं वरती शेतामध्ये पाणी न्यायला आहे ना, इकडच्या साईडला वरती शेतामध्ये, म्हणजे इथून 5-5 किलोमीटर पर्यंत ते शेतात पाणी आता जलसंचनाचं माध्यमच असं समजा. बऱ्याच जलपऱ्या आणि काही काही साध्या मोटरी बरं का मित्रांनो. आता ते त्यांनी ना साईडला जमा करून ठेवले ते पाईप वगैरे, कारण आता इकडनं जर पूर आला ना मित्रांनो जोरात, तर म्हणजे असं वाहून वगैरे जाता नाही का. ते टिप एवढ्यासाठी ठेवले ते फुटबॉल वगैरे असे व्यवस्थित लेवलिंग राहावं म्हणून. तिथं काही माणसं आहे मित्रांनो बा. आणि जंगल जंगल मित्रांनो इकडं बिबट्या वगैरे वाघ वगैरे बरेच प्राणी इकडे दिसत राहत आहे. त्या साईडला थोडंसं पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो मी बघा. आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करत चाला मित्रांनो. आणि इकडनं पण दुसरी वगैरे नदी येते, उत्तरवाहिनी नदी कोणती तरी, तिला जॉईंट होती इकडनं त्या गावातून बघा. आणि इकडनं पाण्याचा आवाज येतोय मित्रांनो त्या साईडनं. आता तिकडे काही जाता येणार नाही आम्हाला. आमचे किरण भाऊ आळूचे वगैरे झाडं वगैरे बघू राहिले या साईडला, तुम्ही बघू शकता नाही का. म्हणजे तिकडे ते औष्णिक विद्युत केंद्र आहे, तिकडे जे निघता ना तिकडे ते औष्णिक विद्युत केंद्र. इकडे छोटं झाड आहे मित्रांनो, हे जे दाखवलंय ते. आता आम्ही वरती चाललोय मित्रांनो. उतरताय नाही काय वाटलं नाही मित्र, पण वरती चढताय नाही ना. आणि गुरांची खुरं वगैरे बरं का मित्रांनो. तर शेवटी आम्ही इकडे वरती आलोय. तिकडे आमचे दुसरे मित्र आहे ते तिकडच्या साईडला.
बोलू नको ना आता.
आणि बघा एकदम जंगल आहे मित्रांनो, एकदम घनदाट जंगल आहे बघा, एकदम घनदाट जंगल आहे इकडच्या साईडला. म्हणजे आपण खाली गेलो होतो ना इकडे, इकडच्या साईडला नदी मित्रांनो आतमध्ये, आणि असं पूर्ण घनदाट जंगल आहे बघा. इकडच्या साईडला सुद्धा असं झाडं वगैरे. आता किरण भाऊ इकडे चालले आमचे बघा. आता मित्रांनो आपण चाललो आता किरण भाऊच्या घराकडे.
इथनं आपण खाली गेलो होतो बरं का मित्रांनो, या साईडनं, म्हणजे इकडच्या साईडनं खाली झाडातून. आणि बघा किती गवत मोठमोठं आहे. आणि इकडे सोयाबीन आणि इकडच्या समोर साईडला मका वगैरे. आणि किरण भाऊच्या शेजारी जे आहे ना ही पण मकाचे, पण ही कणसावाली मित्रांनो. आणि तिकडची जी आहे ना ती चाऱ्यावाली. हे गवत असं भरमसाठ वाढलंय ना. आणि आता पाऊस यायचा पण टायमिंग झाला मित्रांनो, त्याच्यामुळं सकाळपासून जेवण पण नाही करेल आम्ही नेमकं. हे बा पावसाचं वातावरण झालंय आणि बांधायला एवढं गवत आहे ना, हे बा किती गवत आहे, अडचण खूप आहे भरमसाठ आहे. आणि किरण भाऊचं क्षेत्र आहे ना मित्रांनो, साधारण 40 बिघे म्हणजे 20 एकर क्षेत्र आहे ते साधारण. आणि आमचे मित्र पण तिकडे वाट बघू राहिले. आता चला त्यांना म्हटलं, बरंच मोठं क्षेत्र आहे बरं का. मोटर वगैरे चेक करू राहिले ते. ते मोटरला लॉक लावेल आणि त्यांनी चावी घरी ठेवेल मित्रांनो.
2 कोटी उत्पादन भेटतं मित्रांनो या एवढ्या क्षेत्रामध्ये नक्कीच. केवढं मोठं क्षेत्र आहे मित्रांनो आणि 2 कोटी उत्पादन भेटतं एवढ्या क्षेत्रामध्ये. बरंच मोठं क्षेत्र आहे.
मित्रांनो किती मोठं क्षेत्र आहे बघितलं का. व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो लाईक वगैरे करत चला बरं का. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बघा आणि आता हे मकाचं थोडंसं खाज येते बरं का मित्रांनो, अंगाला लागलं का ते खाज येत चालते. तर आमचे दुसरे मित्र आहे ते हा पॅन्डोस आले, ते काही सवय आहे त्याच्यामुळं काय वाटत नाही. बऱ्याच माणसाला सवय राहत नाही, नाही काय. हे थोडंसं खाजव येते मकाच्या का येणं, हे जे पान राहतं ना पानामुळं खाजव येते थोडीशी, काटाळ राहत. मित्रांनो अजून बरंच चालत चालत जायचंय. मित्रांनो सोयाबीनला शेंगा पण चांगल्या लागल्या बरं का इकडं. आणि इकडच्या साईडला ऊस वगैरे शेजारी एक किरण भाऊचं ह्या पोलापासून तसं साधारण ते घरापर्यंत जायचे अजून आपल्याला. किती मोठं क्षेत्र आहे मित्रांनो. आणि किरण भाऊ एकटेच आहे बरं का, ते एकटेच सगळं क्षेत्र करतात, म्हणजे शेजारी वाट्यानं लावून दिले त्यांनी, मग ते करून घेता वगैरे असं. एवढं भरमसाठ क्षेत्र आहे.
अजून बरंच लांब जायचं मित्रांनो, हळूहळू चाललो आहे आम्ही. आमचे मित्र पण पुढं चालू राहिले अजून. एवढं चक्कर मारायचं म्हटलं ना अर्धा पाऊण तास लागतो मित्रांनो एक चक्कर एक साईडने यायला. व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल तर बघा किती मोठं क्षेत्र आहे, एवढं क्षेत्र चालू आहे आम्ही ते बघा. इकडच्या साईडने आलो होता आपण, पाठीमाग नदीचं साईड आहे ती. थोडंसं पावसाचं वातावरण झालं तर आता परत थोडंसं कमी झालं. ते बांधायला गवतच एवढं मित्रांनो, खूप गवत आहे. आणि इकडं बरेच ऊस वगैरे. मागच्या उन्हाळ्यात आम्ही इथं आंबे खायला होतो मित्रांनो, या आंब्याचे कैऱ्या वगैरे खाल्ल्या होत्या. त्यानंतर कोणतरी चोरून वगैरे नेले, बरेच लोक राहते आणि का हे भरपूर एकदम आंबा गोड होता मित्रांनो. आम्ही कैऱ्या वगैरे खाल्ल्या होत्या तिथं. ही त्यांची दुसरी कुंडी आहे मित्रांनो, म्हणजे हे पहिली कुंडी, ही दुसरी, आणि तिकडं वरती पण. पण याच्यात मग या गवत जास्त आहे. हे बघा किती गवत आहे.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा मित्रांनो.
बरं चालत चालत जायचं अजून.
आणि धन्यवाद.